तुम्ही कधी असं एकट्यानं मस्त असा निसर्गाचा आनंद लुटलाय का हो? मी आज फक्त ते करतेय, बाकी काही नाही.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. किती मस्त व्ह्यू आहे. मी सकाळपासून इथंच बसलेले आहे. मस्त मी माझा चहा घेतलेला आहे इथं आणि ह्या सुंदर ह्या दृश्याचा आनंद घेत आहे. तर आता थंडी कमी झाली आहे. मी विचार केला, चला आपल्या गार्डनकडं मस्तपैकी हार्वेस्टिंग करूया. चला. ठेवलेलेच आहेत बास्केट. मस्त मी चहा पिला आणि आता आपल्या हार्वेस्टिंगला सुरुवात करूया. चला. ॲक्च्युली ह्याला शेंगा भरपूर आलेल्या आहेत, पण हे पाहताय तुम्ही, हे केळ्याची पानं ह्याच्यावर आलेली आहेत, सावली पडली. मी आज हे कट करणार आहे. तर आपण इथल्या ह्या चपट्या घेवड्याच्या शेंगा हार्वेस्ट करूया.
मी ॲक्च्युली सुरुवातीला पावट्याचे बी आणले होते, तुम्हाला लावताना मी दाखवले होते. बऱ्याच माझ्या फ्रेंड्स म्हणतात की आम्हालाही दाखवत जावा लावताना, तर मी पावटे लावताना दाखवले होते. तर मला माहीत नाही त्याच बियामध्ये हे एक चपट्या घेवड्याचं बी आलं आहे. एकच आपला सॉरी दोनच वेल हे वेगळे आहेत असे, बाकी सारे वेल पावट्याचे आहेत.
चला फ्रेंड्स, आतून काढूया, कारण आत बाजूला लागलेत शेंगा. चला. किती मोठा झाला भोपळा आपला, ते पहा.
ह्या चपट्या शेंगाची भाजी खूप टेस्टी बनते. हे पहा, मला आतून पण भरपूर शेंगा मिळालेल्या आहेत, तर एक वेळची भाजी यातून होऊन जाईल.
चला झाल्या, बस. आलेलो आहे तांदळीच्या भाजीकडे. आज तांदळीची भाजी बनवायची आहे. पहा किती सुंदर अशी तांदळीची भाजी आहे. तर आपण याला आता तोडायचं. पहा, छान अशी तांदळीची भाजी आलेली आहे.
तर फ्रेंड्स, खरं सांगते, मी काहीही वर फवारणी करत नाही याला. अगदी फार अगदी काही किडलं तर तेवढंच काढून टाकून द्यायचं, पण इथं जास्त कीड पडत नाही. त्या दृष्टीने मी खूप भाग्यवान आहे. आणि आम्ही जास्तीत जास्त राख घालतो, जी जळलेल्या लाकडाची राख ना, सगळ्या कुंड्यांमध्ये सगळ्या शेतामध्ये आम्ही राख वापरतो. आणि खत म्हणाल तर फक्त शेणखत आपल्या मातीत मिसळायचं, वाळवायचं, त्यामध्ये नंतर सगळ्या झाडांमध्ये टाकून द्यायचं आणि मग पाणी द्यायचं. निसर्गामध्ये सगळ्या प्रश्नाची उत्तरं दडलेली आहेत, तर निसर्गाला निसर्गाचीच साथ द्यायला पाहिजे, रसायन वापरलं नाही पाहिजे.
कोबी लावलेलं तुम्हाला माहित आहे, पण आज एक सरप्राईज दाखवणार आहे. तर या इकडे पहा किती मस्त. हे पहा आपला ब्रोकली आलेला आहे. मी तुम्हाला परवा सांगितलेला ब्रोकली लावली, हे पहा. फेवरेट भेंडी. तर चला भेंडी तोडूया.
आणि तांदळी आणि पालक म्हणाल तर मी कसं लावलं आहे, तर त्याच्या बारीक अशा बिया मिळतात. आमच्या इथं आठवडी बाजार असतो, तर आठवडी बाजारामध्ये सगळ्या भाज्यांची बिया मिळतात. तर त्या बिया आणून मी टाकल्या होत्या या मातीमध्ये. आणि दुसरं म्हणजे इथं एक वैशिष्ट्य सांगते तुम्हाला, इथं ना छोटी छोटी रोपं मी दाखवली होती मागं तुम्हाला, छोट्या ज्या मिनी कुंड्या असतात ना छोट्या छोट्या मातीच्या, त्यामध्ये रोपं तयारसुद्धा मिळतात आठवडी बाजारमध्ये.
चला फुलकोबी फ्लॉवर तोडते मी. वाव, मुळे मिळतात का पाहूया. मी ट्राय करते. हा जरा मोठा दिसतो, हे पहा. वाव, मस्त मुळे मिळालेले आहेत. तर फ्रेंड्स फर्स्ट फक्त चेक करूया आपला बीटरूट कुठंपर्यंत वाढलेला आहे. हे पहा, एक तरी मला दिसतं इथं, मी काढणार नाही आहे, अजून छोटा आहे. पहा, हे बघा, आपण नंतर काढूया ह्याला. पण अजून एक सरप्राईज, हे पहा इकडे, हे पहा काय सुंदर अशा मिरच्या आल्यात, झुपका, हे पहा.
मिरच्यांचं म्हणाल तर आम्ही बियापासून घरीच रोपं तयार केली होती डब्यामध्ये, मग लावली आहेत. आणि बीटरूटची रोपं आणली होती, ती कुंड्यातली रोपं म्हणाल तर 3 रुपये 4 रुपयाला एक असं मिळतं.
माझ्या सगळ्या टोमॅटोच्या रोपांना सुंदर अशी फुलं आलेली आहे आणि मी फळ यायची आता वाट पाहत आहे.
टोमॅटोच्या रोपांची अशी एक पेंडी आणली होती, 20-25 अशी रोपांची पेंडी मिळते आठवडी बाजारामध्ये. आणि ज्या बियांची पॅकेट्स आणते ना मी, ती तुम्हाला मी दाखवते, अटॅच करीन इथे.
फ्रेंड्स मला माहिती नाही, हे एकच रोप मिरचीचं असं ब्लॅक आलंय बघा. मिरच्या तर ब्लॅक बघितलेत, पण रोप पण ब्लॅक आहे. बघूया आता ह्याला कशा मिरच्या येतात, कलर.
आणि हा आपला पावटा सर्वांनाच माहीत आहे, ह्याचे बी मी आपल्या महाराष्ट्रातून आणले होते. मी तुम्हाला दाखवले होते लावताना, कंपाऊंडच्या सगळ्या कडेला लावले होते आणि ह्या फळ यायला 4 महिने लागले टोटल.
आपली मोहरी आलेली आहे बघा. ही जेव्हा वाळेल, मोहरी तयार होऊन वाळल्यावर आम्ही ह्याला काढणार आहे. हे पहा, सुंदर मोहरीच्या शेंगा अशा भरलेल्या आहेत. आज सरप्राईजचा दिवस आहे. आपण हिरवे वाटाणे म्हणजे ग्रीन पीचचे वेल लावले होते आणि हे पहा, हे सरप्राईज आहे. हे पहा, काय मस्त शेंगा आलेल्या आहेत आपल्या सगळ्या रोपांना, अगदी छोट्याही रोपांना.
आमच्या जेवणामध्ये बऱ्यापैकी मिरचीचा वापर होतो, त्यामुळे मी या जागेत भरपूर ठिकाणी मिरच्यांची रोपं लावलेली आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत. हे देशी काकडीचे बिया आणल्या होत्या आम्ही बाजारातून, तर त्याच्यातून हा वेल तयार झालेला आहे. आणि आपल्या इकडे शेतामध्ये हे लागतात ह्या काकड्या, ह्याला वाळूक म्हणतात. तुम्हाला मी मागं सांगितलं होतं हे.
तर फ्रेंड्स, चला सॅलड आणि आपल्या कोशिंबिरीसाठी 2-3 काकड्या घेते मी.
हे बघा, दुसरा चपट्या घेवड्याचा वेल इथं एक आलेला आहे. तो मगासचा एक आणि हा एक, हे दोनच वेल आहेत आपले चपट्या घेवड्याच्या शेंगाची.
तर फ्रेंड्स, पपई आलेली आहे, चला तोडूया.
आणि पपईची 10 रोपांची जुडी मी बाजारातून आणली होती. बऱ्याच ठिकाणी मी लावलेली आहे पपई.
फ्रेंड्स, खूप सारी भाजी तोडून घेतलेली आहे आपण आपल्या बागेमध्ये. तर तुम्हाला मी दाखवते. हे पहा, इतकी भरपूर अशी तांदळी, छान असे फ्रेश मुळे. त्यानंतर आपण काढलेल्या आहेत चपट्या घेवड्याच्या शेंगा आणि ह्या काकड्या, एवढ्या मिरच्या, हा फ्लावर, ही काकडी आत्ताच, सॉरी, आपली पपई काढलेली आहे आणि खूप साऱ्या भेंड्या. तर कशी वाटली? हे आहे आपलं आजचं हार्वेस्ट. कसा वाटला आजचा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनपर्यंत जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका सुंदर हार्वेस्टिंगच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.